बिबट्यांच्या संख्येत अचानक मोठी वाढ. खेड तालुक्यात बिबट्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. निमगाव खंडोबा, तालुका खेड येथे एका 4.5 वर्षाच्या चिमुकल्यावर बिबट्याने हल्ला करून त्याला जखमी केले आहे. या चिमुकल्याचे नाव देवांश योगेश गव्हाणे आहे. या भागात ऊसाची शेती सर्वाधिक आहे. ऊसाच्या शेतात लपून बसलेले बिबटे बाहेर पडू लागल्याचे ग्रामस्थांनी सांगितले आहे. परंतु दरवर्षीपेक्षा यंदा बिबट्याच्या संख्येत अचानक वाढ झाल्याचंही ग्रामस्थांचं म्हणणं आहे. ही वाढ कशामुळे झाली याबाबत कोणाकडेही उत्तर नाही. प्रशासनाकडून आता बिबट्यांना रोखण्यासाठी उपाययोजना सुरू आहेत. प्रशासनाकडून या तालुक्यांना पिंजरे पुरवले जात आहेत. वन विभागाचे अधिकारीही या भागात तैनात आहे, परंतु बिबट्यांची संख्या कमी होताना दिसत नाहीये. निमगाव येथील भगत वस्ती येथे दिनांक 25 रोजी रात्री 8 वाजता घराबाहेर खेळत असताना देवांश गव्हाणे यांच्यावर बिबट्याने हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि मानेला धरून 100 फूट फरफटत नेले. दरम्यान आई बाहेर आली आणि जोरजोराने ओरडायला लागली. तिच्या आवाजामुळे बिबट्या भेदरला आणि तो पळून गेला. मानेला बिबट्याचे दात लागून जखमी झाली आहे. गेल्या 2 महिन्यापासून निमगाव, दावडी, रेटवडी या परिसरात बिबट्याने धुमाकूळ घातला असून अनेकांच्या घरातून कोंबड्या, कुत्रे, बकऱ्या फस्त झाल्यात. या परिसरात दिवसाढवळ्याही बिबट्याचे दर्शन होत असल्याचं शेतकरी सांगत आहेत. बुधवारी दिनांक 26 नोव्हेंबर रोजी याच परिसरात दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास शेतात पिकांना औषधे फवारणीचे काम करणाऱ्या ठाकर समाजाच्या संतोष तानाजी बांगर आणि पत्नी मीना काम करत असताना पत्नी मीना यांच्या 10 फुटावर बिबट्या येऊन झडप घालण्याच्या तयारीत असताना पती संतोष याने पाहताच आरडाओरडा केल्याने विघ्न टळले. वन विभागाने या ठिकाणी 2 पिंजरे लावले असून शनिवार दिनांक 22 नोव्हेंबर रोजी याच भागातील भोंडवे वस्ती परिसरात यश भोंडवे या 16 वर्षीय मुलावर बिबट्याने हल्ला केला होता. या ठिकाणी पिंजरे लावूनही बिबट्या हुलकावणी देत असून 4 दिवसात बालकावर हल्ला झाल्याने मात्र रेटवडी निमगाव परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे.